तर काल केले होते पापड. <laughs> काल व्हिडिओ नाही काढता आला. तुम्ही म्हणता ना आत्ताच का केले ताई पापड, तर काही नाही, घरातले दोन किलोचे होते ते संपले. आता जस्ट उन्हाळा लागलच, अजून लागलेलं नाहीये, म्हणून हे उन्हाला आणलेत मी. जरासं ऊन दाखवलं ना तर बरे राहतात, म्हणजे नाही का जाळी आळी लागत नाही त्याला. तसे ते राहणार नाही जास्त दिवस, संपून जातील. आमच्यात मी उन्हाळ्यात केले होते दोन किलोचे, पण ते पुरले नाहीत आम्हाला. आवडतात पापड आमच्या इथं उडदाचे, म्हणून काल केले होते. तर स्वातीताईला नव्हता आवाज दिला, पण तरी पण आली ती, म्हटली चला करू लागते थोडेसे, म्हणून स्वातीताई आली होती. तर व्हिडिओ काढायला पोरं पण नव्हती, मला पण नव्हता वेळ, मग नाही काढला. त्यात मध्येच पाटील आले, मग त्यांचा स्वयंपाक, मग असं गेले दुपारी तीन चार वाजेपर्यंत गेले बसत उठत. एक किलोचे करून घेतले आणि असे छान झालेत, पण खायला पण खूप टेस्टी लागतात. आता करून ठेवले की आता चालूच होतं बघा दादाचं माझ्या, मग मी पापड तळ आणि तस त्यालाच काय मला पण आवडतात <laughs> जेवताना तळून तळून भाजून बरे लागतात खायला. आता उन्हाळा चालू झाला, आता चटण्या लोणचे वगैरे हे ते करून ठेवायचे. आता आमचा पण सीझन चालू झालाय, तर ऑर्डरसाठी काढू आम्ही एखादा व्हिडिओ, मग कळलंच तुम्हाला कसला सीझन चालू झालाय. तर आम्ही ऑनलाईन कुरड्या पापड्या सगळं सगळं देतो, तर लागत असतील कोणाला तर सांगेन नंबर मी, तेव्हा द्या ऑर्डर. आता स्टार्टिंग तर नाही झालं अजून, अजून एवढं कडक ऊन नाही पडत आहे, म्हणून ते हे उन्हाला आणले. फॅ नाही तर एरवी फॅनच्या हवेखालीच ते सुकून जातात पापड, पण आज जरा थोडंसं ह्या दमट वातावरण आहे ना, अजून थंडी आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं ऊन दाखवायला आणले त्यांना वरती. हाय हॅलो नमस्कार. तर सकाळी काल झाले पापड वगैरे, तर आता तुम्ही म्हणता लवकर का लागली स्वयंपाकाला, आज मी लवकर स्वयंपाकाला लागले. शेवग्या शेंगाची भाजी केली, इकडं वरण केले, याच्यात भात आहे कुकरला, अजून गरम येतो. आणि भाकरी नंतर कळते, आत्यांची मैत्रीण आली आहे, तर त्यांना चहा देणार आहे. आणि मी दीदीचा डान्स बघायला चालले. आज माझ्या दीदीचा डान्स आहे, कसला गोंधळ आहे त्यांच्या शाळेत डान्स, जागरण गोंधळाचं काहीतरी आहे सेटअप, तो त्यांनी करणार आहेत. तर तिचं आवरून वगैरे दिलं, ती गेली मगाशी साडेचार पावणे पाच वाजता गेली आहे. तर आता मला जायचंय, त्यांचा डान्स आहे सोळावा नंबर. तर म्हटलं स्वयंपाक करून मग जाता येईल, जरी थोडासा उशीर झाला तरी होऊन जाईल म्हणून म्हटलं. आणि आधी हळदी कुंकवाला जायला लागणार आणि ताईकडं, मग तिकडनं आल्याच्या नंतर डान्सला. चला तर मग, तर चला चालले मी हळदी कुंकवाला अनिता ताईकडं. आले अनिता ताईच्या घरी. आज अनिता ताईचा हळदी. तर डेकोरेशन बघा आमच्या अनिता ताईंनी काय काय केले, छान रांगोळी काढली अशी छानपैकी. तर भाभी बसली आमची छानपैकी. अरे वा, फुलांचीच नथ काढली का, छान छान अशी नटली आमची अनिता ताई बघा,
इसके हस्बैंड अक्सर बिजनेस के सिलसिले में बाहर रहते हैं। इसके घर में कोई नहीं है, इसलिए हमारे साथ रहती है।
छान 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 काढले बघ, मस्त.
अच्छा।